त्यामुळे अशा प्रकारची अनेक कामे हाती घेऊन आपण अंध आणि अपंगांना मदत करू शकतो. दिव्यांगांना संधी द्या, दया नको या न्यायाच्या तत्वावर सामाजिक स्तरावर दिव्यांगांना आपण संधी मिळवून दिली तर सर्वसामान्यांपेक्षाही अतिशय दर्जेदार अशा पद्धतीची कामे ते सहज करू शकतात. प्रत्येक मनुष्य मात्रात दोन प्रकारची भूक असते. मी थोडंसं मध्येच थांबते या संभाषणाच्या. आणि हा इकडचा जो भाग आहे हे सगळेजण दिव्यांग बंधू आहेत आणि विचार करा, मागे जो सगळ्यांचा आवाज येत आहे त्यांचा जो त्यांची जी शांतता आहे ती त्यांच्या बाजूने इतकी प्रतीत होते की भगवंतांनी ज्या स्थितीमध्ये त्यांना ठेवले आहे त्या स्थितीत ते चांगलं घेऊ इच्छितात. आपण जर सर्वार्थाने चांगले आहोत तर आपण त्यापेक्षा किती चांगलं दिलं पाहिजे.
मी ज्ञानेश्वर वराळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, अंधनिवासी विद्यालय, बुलढाणा. माझ्या कवितेचं नाव आहे माझ्या कवितेचं नाव आहे सोयरीक नाही झाली. माझी झाली बरोबर सोयरीक, माझं लग्नही झालं आणि उद्या माझ्या लग्नाचा पस्तीसावी अॅनिव्हर्सरी पण आहे, एक फेब्रुवारी. तर ही जी कविता आहे तर ही मी इतर तरुण मंडळीसाठी केलेली आहे आणि अशी आशा आहे की सगळ्यांची सोयरीक आज होईल. तर हे एन ए बी ही जी संस्था आहे याचे जे अध्यक्ष आहेत राधेश्यामजी चांडक, म्हणजे आमचे भाईजी, तर हे एन ए बी मार्फत इतर अनेक चांगले उपक्रम तर राबवतातच, परंतु एन एफ पी एम मार्फत आम्ही शेगावला मागच्या वर्षी अंधकल्याण सप्ताह राबवला, त्यात त्यांनी एकावन्न हजाराची मदत केली होती आणि यावर्षी कारंजा लाडला पण आम्ही तो सप्ताह एन एफ बी मार्फत राबवला, तिथे एकवीस हजाराची मदत केली. आणि इच्छा अपंग अपंग कल्याण पुनर्वसन संस्थेला आमची भरीव मदत असते. असे भाईची आहे सोयरीक नाही झाली ही मी आज सादर करतो.
तसंच सोयरीक होणं दिव्यांगांच्या दिव्यांगांसाठी जीवनसाथी शोधणं ही फिकिरीची गोष्ट, त्यासाठी एन ए बीनं हा मेळावा आयोजित केलेला आहे. वयाची पिशी उलटून गेली, उलटून गेली अजूनही भाऊ माझी सोयरीक नाही झाली. वयाची पिशी उलटून गेली आणि अजूनही भाऊ माझी सोयरीक नाही झाली. सोयरीकसाठी बाप मा गावोगाव फिरला, सोयरीकसाठी बाप मा गावोगाव फिरला आणि पोरगीला सोयरा कोणीच नाही धुरला. विचार केला मनात काय पाप म्या केलं, विचार केला मनात काय पाप म्या केलं, अजूनही मायावाला लग्न नाही झालं. मनातली इच्छा मनातच मुरली आणि अजूनही भाऊ.
ज्यांचा आपण सत्कार करतो आहे, आनंद बाबुराव शेळके हा मुलगा मूकबधीर असून त्यांची पत्नी ही नॉर्मल आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात ते कार्यरत आहे. आनंद शेळके. यांना यानंतर मी आमंत्रित करतो मान्य विश्वनाथ इंगळे हा कर्ण. त्यानंतर सुजाता कडोबा मोरे, सुजाता.
जोरदार टाळ्या एकदा झाल्या पाहिजे दोघांसाठी. यानंतर भांडणाचा प्रश्न होत नसेल असं काही नाही, बोला की नका बोलू, भांडण हे होतेच आणि भांडण पाहिजेच संसारात, तेव्हा गोडी येते, बरोबर? जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करूया. खूप सुंदर पद्धतीने ते दोघं संवाद साधतात एकमेकांशी. श्री किशोर समाधान पांझडे, श्री किशोर समाधान पांझडे, वसो वसो निरू.
श्री महेंद्र किशोर दाभाडे आलेले आहेत का? श्री महेंद्र किशोर दाभाडे करते.
हा स्वतः मूकबधीर आहे आणि एक किराणा दुकान चालवतो.